तर थंडी आता पूर्णपणे संपलेली आहे बघा आणि सगळ्यांनाच आता दुपारच्या वेळी असं काहीतरी उन्हाळ्यामध्ये थंड खायची इच्छा होत असते आणि आता ऊन पण चांगलं पडतं दुपारी. तर इथं म्हटलं माझ्याकडे थोडेसेच दोन ब्रेड शिल्लक शिल्लक राहिले होते आणि त्या ब्रेडपासून मी आज छानपैकी अशी kulfi बनवणार आहे. तर इथे चार पाच बिस्किट मी घेतलेत आणि ते आहेत गुड्डेची आणि दोन ब्रेडचे स्लाईस घेतले, दूध घेतले, एक वाटीभर दूध असेल तर दोन चमचे त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घातले आणि दोन चमचे मिल्क पावडर घातले आणि दूध कोमट होतं त्याच्यामध्येच हे सगळं घातलेलं आहे. बिस्किट, ब्रेड, कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर हे सगळं घालून मिक्सरला चांगली पेस्ट करून घेतले. कोमट दुधामध्येच हे सगळं घालून मिक्स केलं होतं आणि इथं दूध घेतलं आहे बघा. तर मी एक लिटर दूध घेतलं होतं, एक लिटरपेक्षा थोडंसं कमी असेल आणि असं काही नाही की तुमचं डायरेक्ट पिशवीतलंच पिशवीतलंच दूध आहे, पण थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं तर तेच दूध घेतलं मी आणि मस्तपैकी यापासून सुद्धा kulfi तयार होते. तर एक लिटर दुधामधलं थोडंसं कमी होतं दूध तर ते घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामधलंच थोडंसं दूध काढून मी साईडला ते जे काही पावडरी, ब्रेड आणि बिस्किट घालायचं होतं तर ते मिक्स करून घेतले आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला नंतर दूध उकळल्यानंतर साखर घालून घ्यायची आहे आणि साखर घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं जे काही मिक्सरला आपण बॅटर तयार करून घेतलं होतं बिस्किट आणि मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेडचं, तर ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि साखर वगैरे आपण ज्याप्रमाणे खीर वगैरे बनवतो ना तर तशाच प्रकारे करायचे, म्हणजे जास्त काही असं टेन्शन घ्यायचं नाही की दूध असं आहे तसं आहे त्यात पाणी घातलं आहे तर काही होत नाही. तर मी तेच दूध घेतलेलं आहे बघा, जे आपण डेली वापरतो तर तेच दूध आहे. आणि माझ्याकडे इथं जे काही आपला दूध मसाला असतो ना तर त्याचीच पॉकेट मी दोन ह्याच्यामध्ये घालून घेतलेत. जर का तुमच्याकडे पाणी घातलेलं दूध नसेल ना, प्युअर दूध असेल तर एकदमच छान, पण माझ्याकडे थोडंसं पाणी घालून तापवल्यानंतर लक्षात आलं की बाबा हा ब्रेड शिल्लक राहिले, दोनच ब्रेड शिल्लक राहिलेत आणि थोडेसे बिस्किटं होते, ब्रेड शिल्लक राहिलेत. तर स्वराला पण सारखं आईस्क्रीम आवडतो, kulfi वगैरे आवडतं, तर म्हटलं करून टाकूया पटकन, लक्षात आलं तोपर्यंत. एकदा विसरलं की विसरून जातं म्हणून पटकन करायला घेतले आणि थंड करून घेतले. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे kulfi मोल्डमध्ये घालून घ्यायचे सगळं आणि छान अशी kulfi होते आणि सुद्धा, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. मी याच्या अगोदर गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये वगैरे भरपूर अशा कुल्फ्या केलेल्या, तर मस्त लागतात. आणि हे बघा सगळं पूर्ण थंड झालेलं आहे, तर थंड थंडच आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला थोडंसं सेट व्हायला ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने काढायचं, कारण एकदम जे काही आपण स्टिक वगैरे घालतो ना तर त्याच्यामध्ये सगळीकडे पसरल्या जातात, कारण पातळ बॅटर असतं त्याच्यामुळं. तर मी इथं थोडंसं एक तासभर फ्रीजमध्ये ठेवलेलं डीप फ्रीजमध्ये आणि त्याच्यानंतर बाहेर काढून ज्या काही स्टिक आहेत ना तर ते घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग ते व्यवस्थित सेट करायला आपल्याला रात्रभर ठेवायचे. तर छानपैकी असं kulfi मोल्डमध्ये मी स्टिक घालून घेतलेत आणि आता हे सगळं आता आपल्याला रात्रभरसाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर बघा हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि हा आहे आजचा दिवस आणि मस्तपैकी आपल्या kulfi इथं सेट झाल्यात. थोडंसं काढण्याचा प्रयत्न केला पण निघाला नाहीत, मग त्याच्यानंतर मी थोडंसं पाण्याखाली थोडंसं जे काही आपलं kulfi mould आहे ना तर ते धरलेलं आहे आणि त्याच्यानंतर अशा kulfi काढून घेतल्यात, एकदम छान आणि मस्त अशा निघलेल्या आहेत. तर किती छान दिसत आहेत बघा kulfi आपल्या.
तर तुम्ही कधी केला आहे का ब्रेडपासून किंवा बिस्किटपासून कुल्फी? तर केली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान आणि खूप टेस्टी लागतात ह्या कुल्फी. जर का तुमच्याकडे खवा वगैरे असेल ना तर तो सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आणि बिना दूध आटवता आपण ह्या कुल्फी केल्यात आणि थोडंसं पाण्याचा अंश पण त्याच्यामध्ये होता त्या दुधामध्येच. तसंच दूध मी घेऊन इथं ह्या कुल्फी केल्यात, तर पण तरी पण खूप छान झाल्यात. तर कुल्फी करायचं म्हटलं की किती जास्त काम असतं असं वाटतं ना. दूध घ्या, आटवा वगैरे, पूर्ण आटवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खवा वगैरे घाला. पण ह्या अगदी आपल्या बिस्किट आणि ब्रेडपासून सुद्धा खूप छान होतात, अगदी टेस्ट तशीच येते आणि मस्तपैकी अशा आपल्या कुल्फ्या तयार होतात ब्रेडपासून आणि बिस्किटपासून सुद्धा. तर छान अशी आपली इथं कुल्फी तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने कुल्फी करता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथं छान कुल्फ्या निघल्यात आपल्या. मी त्याच्यावरती थोडंसं दूध मसाल्याची पावडर होती ना तर तीच टाकलेली आहे. थोडेसे रोज रोज पॅटल्स होते तर ते सुद्धा इथं टाकलेले आहेत. जेवढं डेकोरेशन कराल तेवढं कमीच आहे आपल्याला. तर छान असं जेवढं सुंदर दिसेल तेवढं भारी वाटतं खायला. टेस्टला पण एकदम अप्रतिम झालेले, अशा आईस क्रिस्टल वगैरे असे अजिबात झाले नव्हते. तर कुल्फी दिसण्यावरूनच तुम्हाला कळलं असेल की ह्या टेस्टला पण किती छान झाल्या असतील आणि दिसायलाच एवढं सुंदर झालं तर टेस्टसुद्धा अगदी अप्रतिमच असेल. तर खरंच टेस्टला खूप छान झाली होती कुल्फी, एकदम मस्त झाली होती. तर अशा पद्धतीची एकदा कुल्फी नक्कीच ट्राय करा तुम्ही देखील. एकदम सोपी पद्धत आहे, म्हणजे जास्त काही काम असं लागणार नाही तुम्हाला. दूध घ्या, आटवा, परत काही काही बरेच प्रोसिजर असतात तर त्या करा. तर एकदम हे दूध न आटवता अशा केलेल्या कुल्फ्या आहेत, एकदम मस्त होतात. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर त्या सगळ्या कुल्फ्या मी तशाच फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात परत आणि नंतर मस्तपैकी अशा आम्ही खायला घेतल्यात. चला, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. असे छान सोपे आणि सुटसुटीत व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.